एका बाजूला मराठा आरक्षणाचे आंदोलन तर दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणाचं आंदोलन आणि काही दिवसापासून पुन्हा चर्चेत आलेल्या मुस्लिम समाजाचे आरक्षण या विषयाबाबत मुस्लिम समाजाची नेमकी भावना आणि भूमिका तसेच मागणी काय आहे हे सांगितले सामाजिक कार्यकर्ते आणि मुस्लिम आरक्षणाच्या मागणीसाठी लढणारे संघर्ष नायक नासिर इनामदार यांनी. पाहूया काय म्हणाले ते व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी, Maharashtra News eleven, Pune.
नमस्कार. गेली दोन दिवस झाले समाज माध्यमांवरती मुस्लिम आरक्षणाच्या मागणीचाही विषय चर्चेला आला. ही खरं तर आम्हा मुस्लिम समाजाच्या करता भाग्याची गोष्ट समजावी लागेल, कारण मुस्लिम आरक्षण लागू करण्याच्या संबंधात ना कुठली चर्चा होत होती ना कुठला विचार होत होता. खऱ्या अर्थानं माझा जो महाराष्ट्रातील वडील बंधू समाज आहे, मराठा बांधव आम्ही ज्याला समजतो, आणि त्यांच्या आरक्षणाच्या संबंधी लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील साहेब आहेत, त्यांचे धन्यवाद द्यावे की किमान त्यांनी काल बोलताना असं सांगितलं की ज्यांच्या मुस्लिम समाजाला देखील ओबीसीच्या कक्षेमध्ये पूर्णपणे घेऊन यावे. त्याच्यावरती ओबीसी आरक्षणाच्या संबंधी लढा उभारणारे लक्ष्मण हाके साहेब यांनी त्यांची भूमिका मांडली. या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या मार् मार्गाने आम्ही शासन दरबारी प्रयत्न करत आहोत. खरं तर यामध्ये दोन विषय आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय की दोन हजार चौदा साली तत्कालीन जे महाराष्ट्र सरकार होतं, जे पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते, या सरकारने मुस्लिम समाजाच्या करता पाच टक्क्याचं आरक्षण लागू केलं होतं. नंतरच्या काळामध्ये सत्ता बदल झाला आणि पुढे त्याच्यावरती काहीच झालं नाही. तर आम्ही शासनाला आज विनंती करतोय की तात्काळ कोर्टाने निर्देश दिलेले मुस्लिम समाजाचे पाच टक्के आरक्षण आपण लागू करून मुस्लिम समाजाला न्याय द्यावा, दिलासा द्यावा. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने आमच्या मराठा बांधवांच्या करता सगळे सोयरे ही व्याख्या केली आणि सूचना मागवल्या, त्याही वेळेस आम्ही शासनाला एक सूचना केली की सगळे सोयरे ही व्याख्या लागू लागू करून आमच्या मराठा बांधवांच्या सोबतच जे इतर समाज घटक मुळात आधीपासून ओबीसीमध्ये आहेत, जसे की मुस्लिम समाजाबद्दल जर काही उदाहरण घ्यायचे झाली तर मुलानी असतील, मुजावर असतील, तांबोळी असतील, आतार असतील, मनियार असतील, हे समाज घटक या आधीच कामकाजाच्या आधारावरती ओबीसीमध्ये समाविष्ट आहेत. मग ही सगळे सोयरे व्याख्या जर त्या ठिकाणी लागू झाली तर संपूर्ण मुस्लिम समाज देखील ओबीसीच्या कक्षेमध्ये येईल, ही सूचना आम्ही महाराष्ट्र शासनास पोहोचवली होती. तर कुठलाही एक निर्णय शासनाने करून मुस्लिम समाजाला आरक्षणाच्या माध्यमातून जो समाज अनेक वर्षापासून आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक मागास आहे, या समाजाला न्याय मिळवून दिला. नेहमी एक दिशाभूली अशी केली जाते की धर्माच्या आधारावरती आरक्षण लागू करता येत नाही. अहो, धर्माच्या आर आधारावरती आरक्षण मागतंय कोण? तुम्ही न्यायमूर्ती राजेंद्र सच्चर समितीचा अहवाल बघा, न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा कमिटीचा अहवाल बघा, मेहमूदुर रहमान समितीचा अहवाल बघा, अजून कुठली समिती स्थापन करायची असेल तरी करा. या सगळ्या समित्यांनी सांगितलं की मुस्लिम समाजाची अवस्था अतिशय बिकट आहे आणि मुस्लिम समाजाचं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक मागासलेपण अधोरेखित झालेलं आहे. त्या आधारावरती आम्ही आरक्षण मागतोय. म्हणून या महाराष्ट्राची भूमी ही शिवशाहू फुले आंबेडकरांची पुरोगामी विचारांची भूमी आहे. माझी सत्ताधाऱ्यांबरोबरच इतर सगळ्याही या महाराष्ट्रातल्या राजकीय प पक्षांच्या नेते मंडळींकडून, त्याचबरोबर सामाजिक संस्था असतील, राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, या सगळ्या संघटनांच्या नेतृत्वांना माझं सांगणं आहे की आपण मुस्लिम आरक्षण लागू करण्याच्या संबंधी ठोस भूमिका घेऊन सामाजिक आणि राजकीय जबाबदारीच्या कर्तव्याचं भान ठेवून तात्काळ मुस्लिम आरक्षण लागू करून समाजाला दिलासा द्यावा. धन्यवाद.